येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरानं राहुरी शहराचं ग्रामदैवत खंडेरायांच्या यात्रोत्सवाला रविवारी भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. भंडारा खोबऱ्याची मुक्त उधळण करत या यात्रोत्सवाला रंगत आली. खंडेरायाच्या नावाचा जयघोष करत भक्तानं बारा बैलगाड्यासह मंदिराला दोन फेऱ्या वाजत गाजत मारल्या आणि लगेच माणसांनी भरलेल्या बारा बैलगाड्या भक्ताने ओढताच येळकोट येळकोट जय मल्हारच्या आरोळीनं राहुरी नगरी दुमदुमून निघाली. गावातील युवकांनी कावडीद्वारे श्री क्षेत्र पुणतांबा येथून पायी पाणी आणलं होतं. सकाळी कावडकरांची पूजा करून नारळ फोडून वाजत गाजत शहरातून मिरवणुकीने कावडीकर मंदिरापर्यंत पोहोचले. नंतर मूर्तीला जलाभिषेक घालून यात्रोत्सवाला सुरुवात झाली. हजारो भाविकांनी यात्रेमध्ये आपला सहभाग नोंदवला. दुपारी पाच वाजेनंतर यात्रेचे मूळ आकर्षण आणि भाविकांची श्रद्धा असलेला बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम पार पडला. यंदाचा यात्रोत्सव तीन दिवस चालणार असून पोलिसांच्या वतीनं चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय, तर यात्रा कमिटीही विशेष प्रयत्नशील आहे. सोमवारी सकाळी शनी चौकात हजेरीचाही कार्यक्रम पार पडला. विविध भागामधून वाघे, गोंधळी, तृतीयपंथी तृतीयपंथी कलाकारांनी या हजेऱ्यांमध्ये सहभाग नोंदवला. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, राहुरी.